सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी सेवानिवृत्त प्राचार्य बाबुराव नारायण शिंदे, दौंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मी आज या नवरात्र शारदीय उत्सव या महापावन दिनी आपल्या सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की मित्र हो, हा उत्सव समतेचा, एकतेचा, समन्वयाचा आणि उपासनेचा आणि शक्तीचा आहे. मित्रांनो, आज हे जर आपण वेळीच ओळखलं नाही तर येणारा काळ आपल्याला हा माफ करणार नाही. मित्रांनो, समाज हा आपल्यासाठी आहे, आपण समाजासाठी नाही. समाज हा सार्वभौम आहे आणि म्हणून याच गोष्टीचा धागा आज या मंगलदिनी पकडून मी आपणास आवाहन करतो की शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुदाम नारायण शिंदे यांनी हा समाजसेवेचा शिवधनुष्य आपल्या खांद्यावरती घेतलेला आहे. मित्रांनो, आज समाजामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये हेवे दावे, मनभेद, मतभेद, व्यक्तिभेद निर्माण होत आहे. असा जर भेद निर्माण झाला तर नवतरुणांनी कोणता आदर्श घ्यावा? तेव्हा नवतरुणांच्या पुढं प्रचंड प्रमाणात समस्या आहे. शिक्षण आहे, रोजगार आहे, अनेक प्रकारच्या समस्या आहे, महिलांचे प्रश्न आहे, आबालवृद्धांचे प्रश्न आहे, ज्येष्ठांचे प्रश्न आहे. तेव्हा आपण सर्वांनी एक होऊन हे प्रश्न सर्व मार्गी लावले पाहिजे. एकी हे फार मोठं बळ आहे आणि आपण सर्वांनी एका छत्राखाली येणे ही काळाची गरज आहे. मित्रांनो, आपण जर एकमेकापासून दूर गेलो तर कदाचित पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. आज प्रत्येक समाज एकसंघतेने संघटित होऊन आपल्या न्याय हक्क मागण्यासाठी पुढे येत आहे. आपला समाज हा पूर्णपणे भरकटलेला आहे.
शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठानचा एक पदाधिकारी म्हणून मी आपणास आवाहन करतो की या मंगल पावन समयी आपण सर्वांनी एक विचार करून हा जो संकल्प आपण राबवत आहोत, समाजसेवेचा संकल्प हा राबवत आहोत, तर हा तडीस नेण्याचा प्रयत्न करूया. जादूची कांडी फिरवल्यासारखा एका दिवसात हा परिवर्तनाचा विषय नाही. तेव्हा शिवनिरंजन प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री सुदाम नारायण शिंदे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी ही मोहीम हळूहळू या ठिकाणी सुरू केलेली आहे. निश्चितच ही पूर्णत्वाकडे जाईल असा मला विश्वास आहे. तेव्हा हा शिवधनुष्य त्यांनी उचललेला आहे. नक्कीच सकारात्मक ऊर्जा नवतरुणांच्या मध्ये निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी सर्व बंधू भगिनींना, समाज बांधवांना, ज्येष्ठांना, तरुण तरुणींना, आबालवृद्धांना विनंती करतो की त्यांनी श्री समर्थ शिव निरंजन सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुदाम नारायण शिंदे यांच्या हाकेला ओ देऊन उभं राहा, भलं तुमचंच होणार आहे असा मला 100% विश्वास आहे. आणि हा विश्वास सार्थ होईल यामध्ये कुठल्याही प्रकारची तीळ मात्र शंका नाही. तेव्हा या आजच्या नवरात्र शारदीय उत्सव या पावित्र्य दिनी, या पवित्र दिनी मी आपल्या सर्व समाज बांधवांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जगदंब. नमस्कार.